नमस्कार. Agrotech Gurujiच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूब लाईव्ह घेण्याचं एक मुख्य कारण आहे, मराठवाड्यात साधारणतः परभणी जिल्ह्यात मी ज्या शेतात उभा आहे त्या ठिकाणी हे जे कांदा उत्पादक आहेत संपतराव घुमरे, आणि त्यांनी उत्पादित केलेला हा कांदा आहे. ऑफ कॅमेरा त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी सदृश आणि जायकवाडी. तर आता जास्त विलंब न करता शेतकऱ्याची मी थेट मुलाखत या ठिकाणी घ्या. हे आहेत संपतराव घुमरे, वाघाळा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील कांदा उत्पादक आणि ऊस उत्पादक शेतकरी. मला सांगा.
कांदा आपलं 2-3 महिन्यात निघते म्हणून कांदा घेतला आणि वाटलं कमी काळात निघन चांगलं उत्पन्न, पण ते कांद्याची तसे भावाची बोंब झाली.
हां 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 हां
त्याच्यावरून काय कुठं नेवावं हेच भानगड पडली आता कांद्याची.
बर बर.
हां.
तर नेमकं तुम्हाला कुठं पाहणी केली होती का? कांदा घेण्यामागचा काय उद्देश होता?
पाहणी केलती ना.
हां हां हां
तिकडं माजलगाव साईडला कांद्याचं उत्पादन घेत होते चांगलं कमी पाण्यावर.
हां हां हां
मग त्याच्याच मार्गदर्शनाखाली म्हणले तुमच्याकडे यंदा पाण्याचा अभाव आहे, त्याच्यामुळे कांदा उत्पादन घ्या.
हो हो.
3 महिन्याचं पीक आहे, 3.5 महिन्याचं.
बर बर. किती एकर लावला होता तुम्ही कांदा?
हो. साधारणतः एक एकर असत.
हम्म.
हा.
1 एकर. किती खर्च आला?
तर लावगणीला आपण म्हणजे सुरुवातीला रोप केलं होतं गादी वापे पद्धतीनं, तर 2 किलो रोप टाकलं होतं.
हां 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 हां
तर 2 किलोमध्ये 1 एकर रान निघालं.
हां हां
समजा ते त्या बियाणाचा 2,500 रुपये खर्च, लागणचा 6,000 रुपये, आणि आता ह्याला काढायला 1,000 रुपये खर्च लागला.
हां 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 हां
आणि आता हे सगळं मिळून एक 15 ते 20 हजार रुपये गेले, 20,000 रुपये.
20,000 रुपये गेले.
हो.
आणि तुम्ही एखाद्या मार्केटला नेण्याचा प्रयत्न केला का कांदा?
केलता, एक 10-20 कट्टे नेले.
हां हां हां.
तर 3 रुपये भाव लागला.
3 रुपये लागला.
20 कट्टे नेलते.
किती रुपये आले?
तर 3 रुपये किलोनं बघा ना, 20 कट्ट्याचं 10 क्विंटल भरलं.
हां.
तर किती 3,000 रुपये आले. तर त्याच्यात वाहतूक 1,500 रुपये गेली आणि आडत एक कटली 500 रुपये.
3,000. वाहतूक? हां हां हां. बर बर
हो, 1,000 रुपये उरले.
बर बर.
हो. आता हे कांदा नेमका कुठं न्यावा, ह्याचे किती पैसे येते हे आम्हालाच कळायना.
हां. बर बर.
झालेला खर्च निघतंय का नाही ही भानगड झाली आता.
हां हां. मग पुन्हा तुम्ही कांदा घेणार का नाही?
आता कशी इच्छा होईल घ्यायची?
हां
<laughs> कशी इच्छा होईल घ्यायची असा भाव म्हणलं. सुरुवातीच्या काळात बरा भाव होता. एक
हां हां हां.
सुरुवातीला पातीचे कांदे जे चालू लागले 25-30 न चालू लागले, त्यावेळेस वाटलं चला चांगलं उत्पादन होईल, आपला खर्च जाता कसे 50,000 एक हजार रुपये उरतील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण आता अशी भानगड झाली की याच्यातून खर्चच निघतंय का नाही हेच कळायला मार्ग नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय आता शासन अनुदान देतो म्हणलंय 200 रुपये, ते आपल्या परिसरात देते का नाही? आपल्या तिकडं जास्त कांदा तिकडेच पिकत आहे, लासलगाव नाशिक साईड तिकडं.
हां हां हां. हां हां.
मग आपल्या इकडे भेटतेत का नाही ती एक भानगड आहे.
नाही नाही, तुम्ही याची माहिती सांगू एक हे की ज्यांनी शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन घेतलंय कुठल्याही भागातला असो, की त्यांनी फक्त मार्केट कमिटीला त्याचा विक्री करायचं आहे आणि त्यांनी त्याच्या पावत्या ठेवायच्या.
हम्म, हम्म. पण आपल्या इकडं मार्केट बी नाही ना, मार्केट कमीच पावत्यात देत नाहीत ना. आम्ही पहिला ते माजलगावला नेलता, काय तिथं पावती, काय कच्च्या पावत्या आहेत तिथं, मार्केटच्या पावत्याच नाही दिली.
देत नाहीत का? हां हां हां. कच्च्या पावत्या दिल्या, पक्की पावती दिली नाही. बघा ही वाईट अवस्था आहे, कारण की या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारच्या मार्केटमध्ये कांदा खरेदी होत नाही अधिकृतरित्या, आणि झाला तरी त्याची पक्की पावती कोणी द्यायला तयार नाही आहे. मग हे 200 रुपयाचं जे अनुदान आहे या शेतकऱ्यांना भेटणारं, तर ते नेमकं भेटेल कसं? आणि हे शेतकरी आहेत ना, हे म्हणजे हे खरे कापूस उत्पादक आहेत, ऊस उत्पादक आहेत, पण गेल्या 5 वर्षात इकडे पाऊस झाला नाही आणि पाऊस न झाल्यामुळं यांनी ह्या तुम्ही कांद्याकडे वळलात.
कांद्याकडं हो.
आणि ह्यांना बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं किंवा बऱ्याच जणांना सांगितलं, माजलगाव तालुक्यातले काही शेतकरी असतील, या शेतकऱ्याची सासरवाडी माजलगाव तालुक्यामध्ये, त्यांच्या सासरवाडीतून असं सांगण्यात आलं की आम्ही 3-3 4-4 पिकं घ्यायला लागलोत आणि 3 महिन्यात पीक येत आहे आणि कमी पाण्यात येत आहे, तुम्ही कशाला दुसऱ्या पिकाच्या नादी लागतात. या पद्धतीत त्यांचं मन वळवलं आणि ह्यांनी पहिल्यांदाच कांदा घेतला आणि पहिल्यांदा घेतल्यानंतर आज ह्यांची अशी मानसिकता आहे की नको पुन्हा करायचं नाही. पण एक मी सांगू इच्छितो संपतराव तुम्हाला की तुम्ही हे जे प्रयत्न केलाय, आपल्या ग्रामीण भागात एक म्हणे जिथं हरवलं तिथंच शोधायचं.
हो. हम्म.
मग माझं म्हणणं आहे की तुम्ही या सीझनला जरी गेला असलात, तुमचा अनुभव आता पक्का झालाय.
हा. हो.
कारण की पहिल्यांदा संपतरावला हे माहिती नव्हतं की कांदा काढणीनंतर त्याचं पश्चात काय प्रक्रिया काय करायची, त्याला वाळवण किती दिवस ठेवायचं आहे, कारण की त्याचं साठवणूक, त्याचा दर्जा, त्याचं शायनिंग वगैरे वाढवण्यासाठी काय करता येईल त्याला. तर त्यांनी थेट उपटल्यानंतर सावलीला वगैरे आणले, उपटल्यानंतर जमिनीवरच त्याला वाळवण्याचा प्रयत्न केला नाही. पण यावर्षी त्यांना मार्केटिंग करता वेळेस बरेचसे अनुभव आले की कांदा देताना कशी प्रतवारी करायची, की त्यांनी मग ते कांदा मार्केटनंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 3 ढिगं लावले. तर हा पलीकडचा मोठा आहे ग्रेडिंग मोठा कांदा आहे आणि हा 2 नंबर आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी 3 नंबर ग्रेडिंग केले. तर कमीत कमी एक अनुभव त्यांच्या पाठीशी आलेला आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की ह्या दुष्काळी परिस्थितीमध्ये आम्ही हे केलेलं असताना जो कुठलं मार्केटिंगचं नियोजन असायला तर निश्चितच ह्याला भाव चांगला भेटला असता. पण सगळं मार्केटिंगचं वगैरे काही नियोजन नसल्यामुळं आयात निर्यातीचं धोरण त्यांना त्या संदर्भात त्यांचं माझ्याशी ऑफ कॅमेरा बोलले किंवा मला ते वाटलं बाहेर देशात जर कुठं पाठवलेले असते हे कंटेनर वगैरे तर भाव नक्की वाढला असता.
तर मग आता तुमचं ऊसाचं कसं आहे?
ऊसाचं चालू झालं ना ऊस.
हां हां.
हो.
कवाचा लागून होता?
हे 1 नोव्हेंबर.
1 नोव्हेंबरची.
हो.
आणि तोड कधी आली?
तोड आता एक 10 14 जानेवारीला.
हां हां हां.
हो.
म्हणजे तोड का हे तुम्हाला अजून एक सांगायचं की यावर्षी ऊसाचं या भागात ऊस तोडणी करीत असताना मजूर असो, ठीक आहे, सगळ्यांना चार पैसे मिळायला पाहिजे, शेतकऱ्यांना पण मिळायला पाहिजे. तर या ठिकाणी तोडणीसाठी एकरी 4, 5, 6 हजार रुपये एकरी तोडणीसाठी ते कोयत्यावर ठेवण्याची एक पद्धत असते की कोयत्यावर 101 रुपया नारळ गुलाल या भागात ठेवण्याची पद्धत आहे. पण या ठिकाणी आता यावेळेस 6, 5 असे हजार रुपये त्या कोयत्यावर ठेवावं लागायले. त्यानंतर तो फोड सुरू व्हायला आणि फड सुरू झाल्यानंतर साधारण किती दिवस झाला चालू आहे तुमचा फड?
झालं 5-6 दिवस झाले सुरू. एकच एकर ऊस आहे, अजून अर्धा बी गेला नाही.
हां हां हां.
3 दिवसाला ट्रिप चालली.
हां हां.
प्रत्येक ट्रिप तोडल्याला मला 3-3 दिवस वाळायला आणि सरासरी एका एकरला 6,000 रुपये खर्च यायला जायला.
वाळायला आहे. बरं, तू ऊस तोडल्यावर वजन घटत असेल का?
हा, घटायलाच ना. काल ट्रॅक्टरवालं म्हणलं 8-9ची ट्रिप भरण भरली 7ची. काय बॉम्ब लाव.
हां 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 हां.
हा हा.
म्हणजे सगळ्या गोष्टीतून आपण जे थेट फेसबुक आपलं यूट्यूबचे लाईव्ह आहे याचं नाव आपण मुद्दाम ठेवलं होतं की कांदा पिचलेला कांदा उत्पादक, पिचलेला ऊस उत्पादक. पिचलेला म्हणजे काय माहिती आहे का, करायला काही गेलं तरी दोन्हीकडून तो सामटीच सापडल्या चाललाय आणि ते त्याच्याच सगळ्यात जास्त मार त्या शेतकरी वर्गाला जास्त कसा बसायला आहे. त्याच्यामुळे ह्या आपण यूट्यूब लाईव्हचं नावही पिचलेला शेतकरी आणि थेट मुलाखत. तर याच्यामध्ये कुठं एडिटिंग वगैरे काही नाही, कारण की थेट जे मी प्रश्न विचारतोय की थेट आपले शेतकरी त्याचे उत्तर देत आहेत. मग आता तुमच्याकडे क्षेत्र किती बरं सगळं?
आपल्याकडं 5 एकर आहे इथं.
5 एकर क्षेत्र आहे.
हो.
बाग आहे ती?
आता हे सिजनेबल भर भिजते समजा बोरवर.
हां, म्हणजे सोर्स काय आहे तुमच्याकडं भिजवण्याचा?
बोर आहे बोर.
बोर घेतलेला आहे का?
पण पाणी कमी झाले आता.
हां हां हां.
आता काय विषय नाही आता.
यावर्षी पाऊस काळ किती राहिला होता?
पाऊस काळच किती पडलाय.
हां हां.
उगा 2-3 पावसाचे पिकं जमत. मग हे ऊसाचे हे हाल कशामुळे असे वाळायले ते काय.
हां हां हां. हां हां हां. हां हां.
मग आता आपण काहीतरी घेतलं असतं ना, पाणी असलं काय पाणीच नाही आता, चक बोर गुळण्या हाणायला.
बरं बरं. पाठीमागं मला वाटतं तुम्ही थोडंसं काय गहू काय केलं ते पाठीमागल्या बाजूला?
काय ती बाजरी केली.
हां हां हां.
मग काय काय शक्य दिसायना ती निघण्याची.
उन्हाळी बाजरीचा प्रयत्न केला होता का?
उन्हाळा बाहेर. हो.
बरं.
चला म्हणलं आता ऊस तर मोडा लागन, त्याच्यामुळं ती बाजरी पेरली.
हम्म, हम्म, हम्म.
तर बाजरी आता पेरून एक पाणी दिलंय बघा, पण काय नाही, एक तेच पाणी द्यायला 2-3 दिवस लागायले तितक्यालाच.
तर आता गुळण्या हाणायला बोर, आता तिचा शेवट होईल का नाही हे भरवसा नाही.
तुमचा अर्धा अधिक ऊस तर असा वाळलेला दिसायला, म्हणजे उभा असतानाच वाळलेला आहे ते.
हो, उभा असतानाच मग त्याच्यावर ते पाणी पुरायनाच गेलं आणि कडी पस्तूर यायनाच गेली सरी, त्याच्यामुळं ते सोडूनच दिलं.
हां हां हां.
म्हणलं आता जाईन तवा जाईन, त्याला काय.
बरं, हे मागच्या वर्षी पहिल्यांदाच लावलेला ऊस आहे ना?
पहिल्यांदाच बाहेरून बाहेरून.
बागून बाहेरून बेणं आणलं होतं. बेण्याला खूप खर्च आला असेल.
हो, 2700 रुपये टन बेन आणलं.
बरं, मग खरं 3 वर्ष ऊस ठेवल्याशिवाय तो परवडत नाही, कारण की पहिल्या वर्षी तर खर्चात जाते.
परवडत नाही. हो हो,
मग आता तुम्ही मोडायचा विचारात आहे.
100% काय विषय येत नाही.
हां, 5 त्याचं आच्छादन करून ठेवल्या.
काहीच होणार नाही त्याला, पाणी एखादं तरी बसा लागणार आहे ना, नाही तर कसं शक्य आहे ते.
हां हां हां. हो हो, कठीण आहे.
हो.
आणि ऊसातून म्हणजे खर्च निघेल का नाही यावर्षी आता?
हम्म. आता खर्चाचं काय सांगता येत नाही, एक साधारण 25 ते 30 टन जाईन वाटायला.
हां हां हां.
आता काय शक्य आहे खर्चाचं बघा ना आता.
25 ते 30 टन. बेणं काय रेटनं आणलं?
27.
2700 रुपये. किती टन होतं?
हम्म. बेन 3.5 टन.
3.5, 2700 रुपये.
हम्म. हम्म.
अच्छा, खत आहे, नांगरणी आहे.
खत आहे, पुन्हा ट्रॅक्टरची मशागत आहे, आता हे नेऊन घालण्याचा खर्च आहे, सगळा खर्चच आहे ना.
हो. हां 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 हां.
ऊस म्हणल्यावर काय त्याच्यात विषयच नाही ना,
आणि पहिलेच वर्ष मोडायला लागल्यामुळं म्हणजे कंबरडच मोडायचं काम आहे समजा.
कंबरच मोडायचं काम आहे काय. त्याच्यामुळे हे करायला गेलो कांद्याचं, ह्याच्यात असं भावाचं हे झालं.
हां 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 हां.
साधारणतः ह्याला 10 रुपये तरी भाव लागला असता तर कसं तरी उरले असते काहीतरी 5-25 हजार रुपये.
हो हो हो. बरं, तुम्ही ढीग म्हणजे मार्केटला नेल्यानंतर अजून वाट बघायलात का भाव वाढण्याची?
आता ती काय शेतकऱ्यापाशी दुसरं काय असतं, तेवढीच आशा असती, चला आज न उद्या वाढन, सकरात झाल्या वाढन, अशी आशामुळे ठुलाय काय.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. ते माझ्या एक लक्षात आलंय, मी यांचं साठवण केलेला कांदा आहे ना, तर ते अशा पद्धतीनं असे कोंब यायला लागले तर.
त्याची डबल हे करा लागायली पुन्हा बाया लावून.
हां, आणि आता हे डबल छाटणी याचा तर काही भाव राहणार नाही.
हा,
तर
ही डबल छाटणी करायला लागली,
मला बोलताना त्यांनी असं सांगितलं होतं की त्यांच्या बोटाचे जे असे नख आहेत, हे नख या ठिकाणी त्यांना सारखं ते त्यांना माहित नव्हतं की त्याला जे कांद्याला खाल्ल्या बाजूनं मुळ्या आहेत वाळलेल्या, तर त्या कापायच्या आहेत.
नख सुद्धा राहिले नाहीत बोटाला.
आणि पहिल्यांदा बिटर व्यापाऱ्यांनी असं लक्षात आणून दिलं की खाल्ल्या बाजूच्या ज्या मुळ्या आहेत त्या तुम्ही काढल्या नाही, त्याच्यामुळे त्यांना एक रुपयाचा दर कमी भेटला होता. आणि आता ते त्यांनी अक्षरशः त्यांच्या मंडळी आणि त्यांनी दोघांनी या शेतात काम केलंय, कारण की मजूर ह्याच्यात परवडायला त्यांना काही वाण नव्हता, कारण की 200 रुपये देऊन मजूर देऊन ते जर कापणी करायचा आणि भाव ऑलरेडी 300 रुपये क्विंटल आहे, तर मग एक क्विंटल तर मजूरच घेऊन चालले साधारणतः 70 ते 80 किलो. म्हणून त्यांनी काय केलं की दोघात पती पत्नीने मिळून त्यांनी ते कांदा ग्रेडिंग करण्याचा प्रयत्न केला. आणि एकच
बाबा, एक नंबर साईज एक कड काढली.
हं, हं, हं.
फक्त आपण हे अशा मुळ्यानं काढल्यामुळं त्याला भावाला हे झालं काय.
हं, हं. हं, हं, हं.
आणि पुन्हा ही 2 नंबर साईज
हं, हं.
ही वेगळी काढली काय.
हं, हं, हं.
आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, पण काय मार्केट नसल्यामुळं काही इलाजच नाही त्याला काय.
हं. हं. हो, हो.
आपण मग घेताना उत्पादन चांगलं घेतलं, पण आता पुढं असं होईल म्हणून काय माहिती काय.
बरं.
ग्रेडिंग हे चांगली केली आपण, ते 3 नंबर बाजूलाच काढलाय.
हां, हां, हां.
आणि आपल्या इकडलं जे मार्केट आहे पाथरी माजलगाव हे त्याला 3 नंबरला मार्केट आहे.
हां, हां, हां.
त्या 1 नंबरला आणि 2 नंबरला मार्केटच नाही ते.
बरं.
आता हे मार्केट इकडं असं म्हणतेत सोलापूर हे त्या साईडला ह्या मार्केटला का ह्या कांद्याला भाव आहे नंबर 1 2ला, पण तिकडं न्यायचं म्हणलं घरूनच किराया द्यावा लागायचा ना वाहनाचा.
हां. हां, हां. हं, बरोबर.
हो, कसं शक्य आहे?
बरं, तुम्ही हातावर विकण्याचा प्रयत्न नाही केला का?
हातावर विकण्याचा करायलाच प्रयत्न, पण किती विकत असते मला सांगा ना. आता इतकाला कांदा हातावर विकणं कसं शक्य आहे?
हां, हां.
काय त्याला घरचं वाहन लागते, मग वाहनाला किराया द्यायचा, त्याच्यात कट्टे टाकायचे, पुन्हा मार्केटमध्ये बसायचं दिवसभर, पुन्हा शेतातले कामं कोणी करायचे, गडी नाही काय नाही, स्वतःच स्वतः गडी काय परवडणार आहे?
हां, हां, हां. हो. तुमच्याकडे गडी नाही. तुम्ही स्वतः शेती करता. बरोबर आहे. एवढ्या प्रमाणात उत्पादन झाल्यानंतर तुम्ही वेळ म्हणजे त्याला जरी दिला समजा आठवडी बाजार जरी केले आठवड्यातून 2-3, मग शेतीचं नियोजन कोण म्हणत आहे?
हो हो हो. अहो 2-3 बाजार करायचे म्हणले पुन्हा ह्याची डबल निसणी करावं लागते ना अजून छाटणी, हे खराब होऊन जाते ना हे जाग्यावर इतक्या दिवस ठेवल्यावर.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हो, त्याच्यावर ते डबल डबल करायला परवडत नाही ना.
हां, हां, हां.
हो,
म्हणजे
त्याच्यावर आता काय जे होईल ते होईल. आता 4-8 दिवस थांबून एखाद्या मार्केटला विकायचा, मग परवडू का न परवडू त्याचा काय विचार करायचा मतच नाही.
ते काय विचार करायचा ना?
आता काय विचार करा सांगा.
बरं.
एक वाटलं होतं शासनाचं चलू लागलं की भाव काय कमी जास्त करून हे करायचं, काहीतरी सबसिडी द्यायची कशावर हे, पण ते काय व्हायचं वाण नाही.
हां, हां.
आता ते अनुदान जाहीर केलंय ते आपल्या पोस्टवर येते का नाही ही भानगड आहे काय.
हं, हं, हं.
आता तुम्ही मोपणा आहेत, पक्की पावती घ्यायची घ्यायची कुठून?
नाही, पक्की पावती दिल्याशिवाय तर तुम्हाला हे देणार नाही, अनुदान भेटणार.
आपल्या मार्केटला भेटतच नाही.
हां, हां, हां.
तुम्ही पाथरी जा, माजलगाव जा, परळी जा, परभणी जा, या मार्केटला पक्की पावती भेटत नाही.
हां. हां. हां, हां, हां.
पक्की पावती जर घ्यायची असली तर सोलापूर, लासलगाव तिकडे ते मार्केट मोठाले
मग तुम्ही सोलापूरला जायचा प्रयत्न केला होता ना?
केलता, पण भाव असा म्हणलं कसं शक्य आहे मला सांगा ना.
हां.
गाडी भाडं विचारलं तर 13,000 रुपये गाडी भाडं पडत मला.
हां, हां.
मग मला सांगा 13,000 रुपये गाडी भाडं द्यायचं म्हणल्यावर कसं शक्य आहे काय?
हां. बरोबर.
म्हणजे अगोदर
हं, हं.
भाड्याचीच पैशाची तयारी छाटणी त्याच्यामुळे चालू आहे.
बरं, बरं.
हो. विकून टाकायचं, मग काय करावं नेमकं?
म्हणजे विषय काय माहिती आहे का, की शेतकरी प्रयत्न करायला आहे, यातूनही पुढे निघण्याचा प्रयत्न करायला आहे. निसर्ग साथ देणं आणि ही व्यवस्थाही साथ देणं. म्हणजे कसं आहे माहिती, जिनिंग आहेत कापसाच्या आणि त्याच्या पुढे त्याच्या प्रक्रिया उद्योग नाही, म्हणजे सूतगिरण्या वगैरे काही नाहीत. आणि ऊस उत्पादक आहे तर आणि कारखाना आहे. म्हणजे हे दोनच पिकं घ्यायचे का शेतकऱ्यांनी इकडल्या, की का हे कांदा जे प्रकरण आहे ना, इकडं ह्याचं लिलावच होत नाही. मग ह्यांनी काय घेऊन म्हणजे पीक परिवर्तन करून बघितलं यांनी शेतकऱ्यांनी की बाबा चला दुष्काळी परिस्थिती याच्यामध्ये आपण काय करू, डायव्हर्ट घेऊ का, 10-10 दिवस ते एक एक महिना भाव नाही म्हणून ते व्यवस्था म्हणजे कमी वेळेत आणि जास्त पैसा येईल असं या पद्धतीत 3 महिन्याचं हे पीक आहे कांदा, म्हणून ह्यांच्याकडे वळले. पण इथंही ह्यांनी मार खाल्ला. पण खचला तो शेतकरी नाही. पण कसं आहे माहिती आहे का, कुठल्याही गोष्टीला आपण दिलासादायक बोलू शकतो की बाबा नाही स्ट्रगलिंग केली पाहिजे, लढलं पाहिजे. पण एक पद्धत आहे, लढण्याला बी एक मर्यादा आहे. सांगणाऱ्याला आणि आपण एखाद्याला धीर देणाऱ्यात फरक आहे की नेमकं लढणार कसं. 6-6 वर्ष जर तुमच्याकडं बँकेचे एखादी जर लेटर जर आलं तर काय अवस्था होत असेल ह्या शेतकऱ्याची, हां, हे आपण कल्पना सुद्धा करू शकत नाहीत. कारण की 6 वर्षाखाली थकीत कर्ज हे भरू शकलेले नाहीत. भरण्याची इच्छा नाही का? मला सांगा, खाजगी सावकाराचं तुंतून मागं लावून घेण्यापेक्षा बँकेचं नाममात्र दरातलं कर्ज घ्यायला कोणाला आवडत नाही आणि ते भरल्यानंतर दुसऱ्या परत सीझनला घ्यायला कोणाला आवडत नाही. पण हे पिकनच झालंय आणि परत फेडच होईन झाली, ही एक वेगळी व्यथा ह्या शेतकऱ्यांची. आणि ह्याच्यात मध्ये आता पर्याय व्यवस्था करून बघितली. मला वाटतंय संपतरावनी सेंद्रिय शेतीचा बी प्रयत्न सुरू केलेला आहे की बाबा कसं म्हणजे त्या पद्धतीत सेंद्रियमध्ये तुम्ही गुंतवणूक कशी कमी करू शकताल.
हो.
पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत आणि निसर्ग, पाऊस ह्या पण गोष्टीला तुम्ही माना. आणि जे उत्पादित झाले त्याला दर जर देण्याची व्यवस्था, वितरण व्यवस्था, आता इथं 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 उत्पादित झालेला माल पुण्याला तर नेऊन विकणं शक्य नाही. लोकलला एक त्यांना एक इथं मार्केट त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. कापूस आहे, कापूस 2 वर्षापासून कसं तरी पाऊस थोड्या अल्प पाऊस इथं आला होता, पण कापूसामध्ये काय झालंय, बोंडअळीसारखे ह्यानं प्रादुर्भावानं सारखा खर्च इतका, म्हणजे त्याचं काढणीचे बी खूप खर्च आहे, मजुरी खूप आहे. मला वाटतंय 20 रुपये किलोपर्यंत तुम्ही दर दिला मागच्या वर्षी, म्हणजे 20-20 रुपये किलो द्यायचं म्हणल्यावर कापसाला काय भाव आहे, 40 रुपये, म्हणजे निम्म्या बटाई दिल्यासारखं त्याच्यात अर्ध मार्जिन मजुराला द्यायचं आणि अर्ध शेतकऱ्यांना.
दिलं, दिलं, दिलं. हो. हो. मजूर आहे.
त्याच्यामध्ये मग दुकानदार आहेत, त्याच्यानंतर फवारण्याचे मग सगळा खर्च आहे आणि मग यंत्रणा तुम्हाला यांत्रिकरण जरी वापरलं शेतामध्ये ट्रॅक्टर वगैरे त्याचा बी खर्च आहे. हे सगळं निघणार कसं? जगण्याचा बी एक इथं एक मूलभूत प्रश्न तयार झाला आहे. मग याच्यासाठी ठिकठिकाणी आता जर हे कापूस उत्पादनातून जर पर्यायी वाटा शोधत असतील तर त्या पिकाला बाजारपेठा त्या त्या परिसरात झाल्या पाहिजे आणि मग जेणेकरून हा शेतकरी तगल आणि जगल. ठीक आहे, आजच्या या फेसबुक लाईव्हचा एवढंच उद्देश होतं की एक 3 ते 4 दिवसापासून आम्ही या शेतकऱ्याच्या सतत संपर्कात होतो आणि नेहमीच चिंतेत विवसनेत असणारा हा शेतकरी, मला असं वाटलं होतं की ठीक आहे मी पाहिलो ना तर माझ्या या माध्यमातून तुम्हालाही त्या शेतकऱ्याची थोडीशी व्यथा कळावी, हा एक प्रामाणिक उद्देश होता. पण आपल्या ह्याच्यामध्ये आपण व्यथा याच्या पलीकडे जाऊन आपण काही प्रेरणादायी काही करता येईल का, असाही एखादा नवीन मुलाखत त्यातून घ्यायची. पण हा शेतकरी प्रेरणादायीच आहे. या शेतकऱ्यानं साधारणतः 1 एकर क्षेत्रामध्ये 80 ते 90 क्विंटल कांदा काढलाय बरं का. म्हणजे चांगला प्रयोग केला, यशस्वी झालाय, पण मार्केट आणि इथं पडलेला भाव यांना तो पिचलाय.
भाव नसतो.
म्हणून आपल्या या थेट फेसबुकचं नावही आपण पिचलेलं ठेवलं. जर आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये इकडे.